श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यावर्षी अमावस्या शुक्रवारी 5 जुलै रोजी आहे. अमावस्याच्या दिवशी शुभ कार्य करण्यास मनाई आहे असे मानले जाते. ज्येष्ठ कृष्ण अमावस्या तिथी 5 जुलै रोजी पहाटे 4:57 पासून सुरू होईल आणि 6 जुलै रोजी पहाटे 4:26 पर्यंत संपेल. 5 जुलै 2024 रोजी अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी पितृदेवांची पूजा करण्याची प्रथा आहे. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यास किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्यास पितृदेवांच्या आत्म्याला शांती मिळते. यावर्षी आषाढी अमावस्या म्हणून 5 जुलै 2024 रोजी आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्याला जो काही पितृदोष लागलेला आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाणार आहे. कारण बघा, पितृदोष लागल्याने आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद होत असतात, भांडणं होतात, कलह होत असतात, घरामध्ये सततचे आजार रोग हे येत असतात. हे सर्व लक्षणं पितृदोषामुळे होत असतात. अमावस्येच्या दिवशी पितृदोषांपासून मुक्त होण्यासाठी काय करायचे आहे? मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांनी विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आई वडिलांचा अपमान केला त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. याशिवाय रवी आणि कडुलिंबाची झाडाची कत्तलही पितृदोष निर्माण करते. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गायी यांना खाऊ घालून त्यासोबत पाणीही घ्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तर अनेकदा आपल्याकडे पैसा भरपूर असतो, पण घरामध्ये सुख शांती नसते. कर्जाचे डोंगर वाढू लागलेले असतात. कर्ज फेडायचं नाव घेत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणावसुद्धा निर्माण होऊ लागतो. या सगळ्या गोष्टीला पितृदोष कारणीभूत ठरतो. म्हणूनच या दिवशी आपल्याला, ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर ह्या अमावस्येच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ भोजनाचा नैवेद्य दाखविला जातो. पितरांच्या सर्व कार्यामध्ये कावळ्याला विशेष महत्त्व आहे. कावळ्याच्या रूपाने पितृ आपल्याला कौल देतात अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ह्या अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. यामुळे आपली पित्र कावळ्याच्या रूपामध्ये येतील आणि ही एक वस्तू ग्रहण करतील. त्यामुळे आपले पित्र शांत होतील, तृप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय मंगलकारक होईल आणि त्याचबरोबर पितृदोष पासून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळेल. पितृदोष म्हणजे काय हे सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. आपल्या घरामध्ये विनाकारण भांडणं, कटकटी होत असतात. ही सगळी लक्षणं पितृदोषाची असू शकतात. अनेकदा आपल्याकडे पैसा भरपूर असतो, पण घरामध्ये सुख शांती नसते. कर्जाचे डोंगर वाढू लागते, कर्ज फेडायचे नाव घेत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणाव सुद्धा निर्माण होऊ लागतो. या सगळ्या गोष्टीला पितृदोष कारणीभूत ठरतो. म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय करताना आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही एखाद्या तुमच्या जवळपास कुठे नदी तलाव असेल तिथे जाऊन आंघोळ करायची आहे किंवा तुम्ही घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. कारण या दिवशी बाहेर नदीवर आंघोळ केल्याने त्याचं देखील आपल्याला जास्त पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची, श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा वगैरे करायची आहे, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत किंवा मुठभर तांदूळ घेतले तरी देखील चालेल. त्याची आपल्याला खीर बनवायची आहे, तांदळाची खीर बनवायची आहे आणि एक चपाती आपल्याकडे असणारच आहे, तर चपाती घ्यायची आहे आणि त्या खिरीमध्ये ती चपाती आपल्याला कुस्करायची आहे आणि ती खीर आहे तर ती आपण आपल्या टेरेस असेल तुमच्याकडे तर टेरेसवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला खीर एखाद्या वाटीमध्ये ठेवायची आहे आणि मग तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे पितृदेवांना. मनापासून तुमची जे काही क्षमा याचना करायची असेल तर ती देखील करायची आहे आणि मग ती त्यांना मनापासून प्रार्थना करून त्यांना बोलवायचं आहे आणि ही खीर प्राशन करायला सांगायचं आहे. किंवा तुमच्याकडे टेरेस नसेल तर अंगण असेल तर अंगणामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता किंवा एखाद्या खिडकीमध्ये ठेवला तरी देखील चालेल. आणि एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी असं हातामध्ये घेऊन फिरवायचं आहे आणि पितृदेवांना प्रार्थना करायची आहे. आणि बघा, ही खीर खाऊन आपले पितृ शांत होणार आहेत. जेव्हा आपले पितृ शांत असतात, आनंदी असतात, त्यांची कृपा आपल्यावर असते, अशा वेळी आपले सगळे कार्य चांगले घडते. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागते. त्यांच्या कृपाप्रसादाने आपले जीवन उत्कर्षाने भरते. जर तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असेल, कार्यामध्ये यश प्राप्त होत नसेल तर अशा वेळी पितृदोष निवारण करणे अत्यंत गरजेचे आहे व त्याचे काही विधिवत पूजा करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. तर पितृदोष आपल्याला हा तेव्हाच लागतो जेव्हा आपले पूर्वज असतात तर ते अशांततेत त्यांचं मरण झालेलं असतं किंवा त्यांच्या आत्म्याला शांती मिळालेली नसते, त्यामुळे देखील आपल्याला पितृदोष लागतो. किंवा असंही आहे की आपल्या घरासमोर एखादं पिंपळाचं झाड असू द्या किंवा वडाचं झाड असू द्या, ते आपण विनाकारण तोडलं तरी देखील आपल्याला पितृदोष लागतो. किंवा आपले पूर्वज मरण पावलेले आहेत आणि त्यांची आठवण आपण काढत नाही, यामुळे देखील आपल्याला पितृदोष लागत असतो. तर पितृदोषाचे भरपूर सारे कारणं आहेत, परंतु यावरती एकच उपाय आहे की आपण कावळ्याला या दिवशी अवश्य खीर खायला द्यायची आहे. त्यामुळे आपले पितृ हे तृप्त होतील. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखादा काळा कुत्रा असेल किंवा जर काळा कुत्रा नसेल तर दुसरा कोणताही कलरचा कुत्रा असेल तर त्याला देखील तुम्ही तिळाच्या किंवा राईचा तेल असेल तो त्या चपातीला लावायचा आहे आणि तो त्याला खाऊ घालायचा आहे. यामुळे देखील पितृदोष हा नष्ट होत असतो. तसेच बघा, जर तुमच्या जवळपास गाय वगैरे असेल तर गाईला देखील तुम्ही चणा डाळ एखाद्या भाकरीवरती ठेवायची आहे आणि गूळ आणि चणा डाळ ही देखील तुम्ही गाईला खाऊ घालायची आहे. त्यामुळे देखील आपल्याला गाईचा आशीर्वाद मिळेल व आपले जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, जे काही इडापिडा आपल्या मागे लागलेली आहे, आपल्या घरामध्ये जे काही अडथळे निर्माण होत आहेत, कोणतंही कार्य आपले व्यवस्थित पार पडत नाही, घरात सतत आजार येत आहे, रोग वाढत आहे, तसेच घरामध्ये विनाकारण भांडणं होत आहे, तर हे सर्व दूर होतील. फक्त आपल्याला या दिवशी, ह्या अमावस्याच्या दिवशीच आपल्याला अवश्य हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते तुम्ही आवर्जून करा. तर बघा, हे सर्व काही आहे तर हे आपल्याला अमावस्याच्या दिवशी अवश्य करायचं आहे. आणि बघा, या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा. आपलं घर आहे तर ते देखील आपण अगोदरच किंवा अमावस्याच्या दिवशी आपण स्वच्छ करायचं आहे. घरातील जाळे जळमटे काढायचे आहेत. आपला किचन आहे तर किचन देखील आपण किचनची जी शेगडी आहे तर ती स्वच्छ घासून पुसून ठेवायची आहे. तिथे देखील तुम्ही एक दिवा लावायचा आहे. म्हणजे आपण जिथे पाण्याचा माठ ठेवतो तिथे देखील पितृंचा वास असतो, त्यामुळे ज्या हंड्याजवळ किंवा माठाजवळ तुम्ही एक राईच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे देखील आपले पितृ असतात तर ते पाण्याची जी जागा असते त्या ठिकाणी त्यांचा वास असतो, त्यामुळे तिथे देखील दिवा लावल्यामुळे आपला पितृदोष आहे तर तो संपूर्ण नष्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथे देखील एक दिवा लावायचा आहे. तसेच या दिवशी अमावस्या असल्यामुळे या दिवशी घराची स्वच्छता केल्यानंतर तुम्ही जो आपला उंबरठा आहे तर उंबरठ्यावरती देखील हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजे हळदीमध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे आणि आपला जो उंबरठा आहे तर तो स्वच्छ अगोदर पुसून घ्यायचा आहे आणि हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही बाहेरची शक्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर ती देखील त्वरित बाहेर जाईल, म्हणून हळदीचं लेपन आपल्याला अवश्य करायचं आहे. तसेच बघा, आपला देव्हार आहे तर देव देखील या दिवशी आपण स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. म्हणजे दह्यामध्ये थोडीसं हळद टाकायची आहे आणि कापूर टाकायचा आहे आणि देव देखील आपण स्वच्छ घासून वगैरे ठेवायचे आहेत आणि त्यांची मग पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि तिथे देखील एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी देखील तुम्ही जाऊन पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि दिवा लावायचा आहे. तर बघा, हे सर्व काही आहे तर हे आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायचं आहे आणि तुळशीसमोर देखील आपण एक दिवा लावायचा आहे संध्याकाळी आणि शक्य असेल तर आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे पण एक दिवा लावायचा आहे. बघा, तर हे सर्व काही जे आपण करतो ते आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी आपण हे सर्व उपाय आहेत तर ते आपल्याला ह्या अमावस्याच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. तसेच बघा, अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, या दिवशी अवश्य हे सर्व आपण करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. घरामध्ये सुख शांतीसाठी आपण हे उपाय आहेत तर हे उपाय अवश्यच करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.